समर्थ मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत माझ्या पद्धतीने वांग्याचं भरीत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा वांगे भाजून घ्यायचे. तर मी वांगे इथं भाजायला ठेवले, तर पाहूया पुढे. वांग मी गॅसवर भाजून घेतलंय. मी वांग कढईत भाजत असते, पण मी आज गॅसवर भाजताना असं गॅसवर सगळी बाजूने फिरवून फिरवून भाजायचंय, त्याच्यामुळे हे वांग पूर्णपणे चांगल्या पद्धतीने भाजलं जातं आणि ते आतून पण थोडं शिजतं. हा मित्रांनो, मी असं वांग भाजून घेतलेलं आहे. आता त्याचे साल्ट काढून त्याचं भरीत बनवूया. गरम वांग्याच्या भरताचे साल काढून घेत आहे. गरम अरे भाजलंय म्हणून ते त्याचे साल पटपट निघत आहेत. कट करतेय आणि कट केल्याच्या नंतर ते क्रश करते, चाकूनी बारीक करून घेतेय. हे मी सगळं बारीक करून घेतलेलं. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. मी सगळे वांगे मी भाजून घेतले आहेत. भाजून घेतल्याच्या नंतर ते मी सगळे क्रश करून बारीक केले. तर मित्रांनो, जिरी आणि मोहरी, आपल्याला जिरी आणि मोहरीची कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. पुढे पाहूया. मी आता हे तेल गरम करून घेते फोडणी देण्यासाठी. आता टाकते मी कांदा. त्याच्यानंतर मी टाकते कोथिंबीर. इथे मी टाकते लाल तिखट. तर मी इथे टाकते चवीनुसार मीठ. गरम. ही जिरी मोहरी अशी चांगल्या प्रकारे तडतडू द्यायची. त्यात 2-4 पानं कढीपत्त्याचे टाकलेत. त्याच्यानंतर ही फोडणी मी टाकतेय वांग्यावर. तो मस्त. त्याच्यानंतर मी आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. एकजीव करून घ्यायचं.
घ्यायचं. लाल तिखट हे सगळं मिक्स झालं पाहिजे चांगल्या प्रकारे. मी ह्या भरतामध्ये 2 छोट्या पळ्या तेल टाकलं होतं, पण वांगी थोडी जास्त असल्यामुळे याच्यात मला अजून तेलाची आवश्यकता आहे. जर तुम्हाला वाटलं तर यामध्ये तेल ॲड करायचं, नाही वाटलं तर तुम्ही जेवढं टाकलंय तेवढं सफिशियंट असेल तर राहून द्यायचं. दिलेली आहे त्यामुळे मी इथं कच्चं तेल टाकत आहे. कच्चं तेल पण वांग्याच्या भरतासाठी छान लागतं. यानंतर मी परत एकदा असं सगळं मिक्स करून घेतलं. लाल कलर माझ्या वांग्याच्या भरताला पाहू शकता तुम्ही किती छान कलर आला आणि किती छान मिक्स झालंय हे पूर्ण, खूप छान वाटतंय. मी लोकांसाठी केलेलं आहे त्यामुळे ते त्या क्वांटिटीमध्ये आहे. तुम्हाला जेवढं वांग्याचं भरीत करायचंय त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये साहित्य टाकू शकता. आता वांग्याचं भरीत आणि चपाती मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते वांग्याचं भरीत कसं झालंय.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.
खूप छान टेस्ट आलेली आहे. चटणी मीठ एकदम बरोबर झालेलं आहे, खूप मस्त. तर नक्की ट्राय करून पहा माझ्या वांग्याचं भरीत कसं मी जसं बनवलंय तसं खूप छान झालंय, मस्त झालंय. आणि हे भरीत 2 ते 3 मिनिटात होतं. तुम्ही घरी कधी पण घाईमध्ये ही भाजी बनवू शकता, टेस्ट करू शकता. खूप मस्त होती आणि खूप छान चव आहे.